नमस्कार दर्शको, Newsmarathi24 मध्ये आपलं स्वागत आहे. येत्या एकवीस जानेवारी रोजी संघासाठी मतदान होत आहे. राजर्षी शाहू शेतकरी विकास आघाडीच्या वतीनं ही निवडणूक लढवली जात आहे. माझ्यासोबत आहेत या आघाडीतील बिनविरोध निवड झालेले सुनील मोदी. आपण त्यांच्याशी आता याविषयी बातचीत करणार आहोत. नमस्कार सर, न्यूज मराठी चोवीस मध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आता शेतकरी संघाची निवडणूक आहे, ही निवडणूक बिनविरोध होईल अशा प्रकारच्या चर्चा रंगू लागल्या होत्या. अशातच शेतकरी संघाची निवडणूक लागली आहे, काय सांगाल?
नाही, शेतकरी संघाची निवडणूक ही बिनविरोध व्हायला पाहिजे होती. यासाठीच म्हणून शाहू आघाडीमध्ये जिल्ह्यातील सर्व नेत्यांचं समावेशक करून त्यांचा विचारविनिमय करून हे पॅनल ठरलं होतं. पण दुर्दैवाने काही लोकांनी आपल्या हट्टासापोटी ही निवडणूक लावलेली आहे. याचा तोटा अधिकच संघाला होणार आहे आणि त्याचबरोबर संघाची जी आर्थिक गती आहे ती मंदावणार आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की ही निवडणूक लादली गेली, पूर्ण पॅनल झालं असतं, एकत्रित पॅनल झालं असतं, पॅनल टू पॅनल झालं असतं तर आपण या निवडणुकीमध्ये समजू शकलो असतो. केवळ आपला हट्टास आणि केवळ आणि केवळ आपलं महत्त्व वाढावं यासाठी ही काही लोकांनी निवडणूक लावलेली आहे. ही निवडणूक लावण्यामध्ये ज्यांनी सहभाग घेतलाय हे त्यांनी विचार करायला हवा होता.
आता आपल्याला माहीत आहे की शेतकरी संघाला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत आहे. अशातच शेतकरी संघाची निवडणूक लागली आहे. विकासात्मक धोरण काय असणार आहे?
नाही, शेतकरी संघाच्या धोरणामध्ये आत्ताचं जे आधुनिक युग आहे आणि आधुनिक युगामध्ये व्यापाराची स्पर्धा आहे याचा विचार करून सगळ्या सिस्टीम बदलणं अत्यंत आवश्यक आहे. मला असं वाटतं की शाहू आघाडीमध्ये या विचारानं एकत्रित येऊन सर्व जिल्ह्याच्या नेत्यांनी हा विजन तयार करून हा शेतकरी संघ कसा वाचेल याच्याकडे अधिक लक्ष देणं दिलेलं आहे आणि म्हणूनच हे सक्षम पॅनल तयार झालेलं आहे. खरं म्हणजे दोन गोष्टी करणं अत्यंत आवश्यक आहे. आत्ता जी व्यापारांमध्ये स्पर्धा आहे, जी मल्टीनॅशनल कंपन्या येऊन ज्या प्रकारे व्यापार करतायत त्याच्या तोडीला तोड देण्याचं नियोजन शेतकरी संघाने घेतलं पाहिजे आणि ते कसं घेता येईल त्याचा प्रारूप, त्याचा रोडमॅप आम्ही लोकांनी तयार केलेला आहे. पुढच्या पाच वर्षामध्ये शेतकरी संघ हा आशिया खंडामध्ये एक नंबरला होता असं जे म्हणतात त्याच्या जवळ जाण्याचा आमचा लोकांचा प्रयत्न राहणार आहे.
या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल?
नाही, सभासदांना मी एवढंच आव्हान करेन की हा शेतकरी संघाची एक अस्मिता आपण जपायला हवी आणि त्यासाठी आपण स्वतःहून या संघाच्या निवडणुकीमध्ये मतदानासाठी सगळ्या मतदारांनी बाहेर आलं पाहिजे. कारण प्रामुख्याने सगळ्या लोकांची इच्छा, सध्या मतदारांची इच्छा संघ वाचला पाहिजे, पण ते घरात बसून तो विषय संपणार नाही. लोकांनी आलं पाहिजे, लोकांनी मतदान केलं पाहिजे आणि आमच्या विकासाच्या दृष्टीला, विजनला त्यांनी पाठिंबा दिला पाहिजे असं माझं मत आहे. लोकांनी आमचं जे पॅनल आहे त्या पॅनलला भरभरोस पाठिंबा दिला पाहिजे. आमच्या पॅनलचं चिन्ह हे विमान आहे. या विमान या चिन्हावर आपण सर्वांनी मतदान करून आमच्या पॅनलला विजयी करावं हे मी आवाहन करीत आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की सभासदांनी विमान या चिन्हासमोरील शिक्का मारून सर्व उमेदवारांना विजयी करावं असं आवाहन बिनविरोध निवड झालेले संचालक सुनील मोदी यांनी केलंय. Newsmarathi24 साठी कॅमेरामॅन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.